कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निवडून येत निलेश राणेंची विधानसभेत एंट्री झाली आहे. पहिल्यांदा त्यांनी आमदारकीची शपथ घेतली. या शपथेवेळी त्यांनी खासदार नारायण राणेंचाही उल्लेख केलाय. संसदेत काम केल्यानंतर विधानसभा गाजवण्यासाठी ते सज्ज झाले. फडणवीस सरकारच्या विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. पाहुयात निलेश राणेंनी पहिल्यांदा आमदारकीची शपथ घेतली तो क्षण.
मी निलेश नीलम नारायण राणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय शिवराय, जय नारायण.
श्री महेश शिंदे, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.